जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर महामार्गावर कांद्याने भरलेला ट्रक पलटी. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावर नवापूर शहराच्या प्रारंभी उड्डाणपुलाजवळ गुजरात राज्यात शेतकऱ्याचा कांदे घेऊन जाणारा आयशर ट्रक उलटल्याने अपघात झाला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी आयशर ट्रकमधील चालक व दोन शेतकरी जखमी झाले, तर आयशर ट्रक व शेतकऱ्याचा कांद्याचे मोठे नुकसान झाले आहे. महामार्गावर गेल्या अनेक वर्षापासून महामार्ग चौपदरीकरणाचे काम संथगतीने सुरू असल्याने, अद्यापही मधोमध रस्त्याचे काम सुरू असल्याने, सूचना फलकांचा अभाव असल्याने वारंवार अपघात घडत आहेत. साक्रीहून गुजरात राज्यात कांद्याने भरलेल्या आयशर ट्रक क्रमांक MH 43 BB 2143 गुजरातच्या दिशेने जात असताना, काल मध्यरात्री उड्डाणपुलाच्या प्रारंभीच डायव्हर्शन सूचना फलक लावले नसल्याने, कांद्याने भरलेल्या आयशर वाहनाच्या पुढे एक मोठे कंटेनर असल्याने आयशर ट्रक चालकाला रस्त्यावरील परिस्थितीकडे दुर्लक्ष झाल्यामुळे वाहन उलटल्याने भीषण अपघात झाला. सुदैवाने या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहन चालकासह दोन शेतकऱ्यांना दुखापती झाल्याने दोन्ही शेतकऱ्यांना उपचारासाठी मालेगाव येथे खाजगी रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. या अपघातात शेतकऱ्याच्या कांद्याचे तसेच वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. त्या ठिकाणी रस्त्यावर कांदे पसरले आहेत, तर रस्त्याच्या मधोमध वाहन पलटी झाल्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. याबाबत संबंधित विभागाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून होणारे अपघात टाळण्यासाठी उपाययोजना आखणे गरजेचे आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
रस्ता बंद होता पुढं, त्या रस्त्याच्या मागं गाडी कंटेनर लागलेलं होतं. मी माझा जीव वाचवण्यासाठी गाडी पलटी झाली, ती मारला, गाडी पलटी झाली. दोन माणसं होते पुढे शेतकरी, त्यांना लागलं, ते मालेगावला नेलेले. टन माल होता.
3 टन.
सुरत.